आणि ज्यांनी मला घडवलं त्या सर्व शिक्षकांना मी जाहीरपणे शुभेच्छा देतो आणि त्यांना वंदन करतो. आज या ठिकाणी पाटील मॅडम आहेत आणि पाटील मॅडम 1998ला आम्हाला विज्ञान एकला होते आणि आत्ता देखील मला ती भीती आहे की जर माझ्याकडून एखादा शब्द चुकला,
आधीचं नाव पाटील.
पूर्वीच पाटील मॅडम,
हा.
तर पाटील मॅडम आज देखील मला असं वाटतं जर माझ्याकडून काय चुकलं तर बाहेर गेल्यानंतर मला पनिशमेंट करतात काय. ही आदर आहे, हा आदर आहे. 25 वर्षापूर्वीचा आदर अजूनही जशाच्या तसा आहे. ठीक आहे. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक, ज्यांनी हा वटवृक्ष उभा केला आणि ह्या देशातला शूद्र, अतिशूद्र, SC, ST, OBC, NT, DNT, VJNT, अल्पसंख्याक, धार्मिक अल्पसंख्याक, समस्त जनरल कॅटेगरी आणि समस्त मानवजातीच्या उन्नतीसाठी शैक्षणिक क्रांती केली, असे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, माता लक्ष्मीबाई पाटील यांना मी प्रथम स्मरण करतो, विनम्र अभिवादन करतो. आणि ह्या शाळेचा मी एक माजी विद्यार्थी आणि विद्यांजली पोर्टलवर काम करत असताना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना, विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देत असताना जे काही छोटे मोठे अनुभव येतात ते मी तुमच्या पुढं आज या ठिकाणी मांडणार आहे. शिक्षक म्हणजे काय, त्याची डेफिनेशन काय, विद्यार्थी म्हणजे काय, समाज म्हणजे काय, लोकप्रतिनिधी म्हणजे काय, उद्योजक म्हणजे काय, प्रगतशील शेतकरी म्हणजे काय, कलाकार म्हणजे काय, प्रत्येकाचा एक रोल ठरलेला आहे ना. हा देश, ह्या देशाची पिढी, ह्या देशाचं भविष्य शिक्षकांच्या ताब्यात आहे. म्हणजे माझी कन्या शाळेत आहे म्हणजे माझं भविष्य आहे ना, माझी कन्या ही माझं भविष्य आहे आणि ते भविष्य शिक्षकांच्या ताब्यात आहे. त्यामुळे शिक्षकांचं भविष्य धोक्यात आलं नाही पाहिजे, अशी शासनाची व्यवस्था असली पाहिजे. ज्या देशामध्ये शिक्षक डिस्टर्ब असतो त्या देशातली पिढी डिस्टर्ब असते आणि 2001 पासून ह्या देशातला शिक्षक डिस्टर्ब आहे, त्यामुळे तुम्ही डिस्टर्ब झालेला आहात. आमच्या 6 पिढ्या डिस्टर्ब झालेल्या 2001 पासूनचा आणि 2009 पासून बघितलं तर. मी जे काही बोलणार आहे ते तुम्हाला पूर्ण समजणार आहे, एवढे तुम्ही लहान नाही आणि तुम्ही एवढे मोठे पण नाही की तुम्हाला ही समाज व्यवस्था समजली असेल.
तुमचे मी मार्क बघणार नाही, तुमचं मार्क लिस्ट नाही बघणार मी, तुमची नम्रता बघणार आहे मी, तुमची शिस्त बघणार आहे, तुमच्याकडे सौजन्यशीलता किती आहे, तुमच्याकडे समय सूचकता किती आहे, तुमच्याकडे आदरयुक्त भीती किती आहे, तुमच्याकडे वक्तशीरपणा किती आहे, तुमच्याकडे सृजनशीलता किती आहे. मार्क काही पैकीच्या पैकी पाडणारे शेकडो विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये, त्या देशामध्ये 90% मार्क पाडणारे 65% विद्यार्थी आहेत. म्हणजे आज ज्यांना 90% आहे त्या काळात आम्हाला दोघांना तेवढी मार्क असायचे. माझे जर मार्क तुम्ही विचारले तर तुम्ही सरांना म्हणताल सर असला ढ विद्यार्थी मार्गदर्शक म्हणून आम्हाला बोलावलं का? त्यामुळे माझे मार्क विचारू नका दहावीतले किती आहे. पण समाजावर संघर्ष कसा करायचा, परिस्थिती पुढे संघर्ष कसा करायचा, हे आम्हाला जीवनाचा सारण, जीवनाचं शिक्षण त्या काळात त्या शिक्षकांनी दिलेलं आहे. जीवन शिक्षण विद्या मंदिर परत जिल्हा परिषद आलेले आहे. जिथं जीवनाचं शिक्षण दिलं जातं त्या जीवन शिक्षण विद्या मंदिरात आम्ही शिकलेलो आहे. ते विद्या मंदिरामध्ये विद्यार्थी आहे. त्यामुळे आमच्या कुठे चूक होणार नाही. आमच्याकडे पैसे कमी असतील, आमच्याकडे पद कमी असेल, परंतु आमच्याकडे जी संवेदनशीलता आहे, आमच्याकडे जो आदर आहे शिक्षकाबद्दल, समाजातील व्यक्तींच्या बद्दल, तो आदर कधीही कमी होणार नाही. या देशाचा काय विद्यार्थ्यांचा रेशो आहे, ज्याला आपण एक्सेस रेशो म्हणतो. एज्युकेशनल प्रोटोकॉल म्हणजे कुणाला माहिती आहे? एज्युकेशनल प्रोटोकॉल कुणाला कशाला म्हणतात? कधी सर्च केलंय तुम्ही? सृजनशीलता कशी निर्माण होते माहिती आहे? तुम्ही जर सृजनशील नागरिक झाला नाही तर भविष्यात तुम्हाला पडेल ते काम करावं लागेल, आणि जो पडेल ते काम करतो ना त्याला पडेल ती मजुरी घ्यावी लागते. मग कधी कधी मुंबई पुण्याला तुम्हाला माहित आहे, साहेब मला कसलंही काम द्या, धुणं भांड्याचं पण द्या, कितीही मजुरी द्या, पण मला काम द्या. का? शिक्षण नाही, ज्ञान नाही, कला नाही, सृजनशीलता नाही, सौजन्य नाही. मग त्या कालखंडामध्ये, त्या तारुण्यामध्ये, त्या शिक्षण व्यवस्थेमध्ये त्यांनी कधी अभ्यासच केला नाही, त्यांनी कधी ज्ञानच घेतलं नाही, त्यांनी कधी अनुभवच घेतला नाही. तुम्ही भाग्यवान आहात, ह्या अशा इमारती तुम्हाला मिळतात. डिजिटल क्लासरूम, एखादी माहिती विचारायचं म्हणलं, सांगायचं म्हणलं की लगेच युट्यूबला सर्च. आम्ही एक नोट्स केला, एक नोट्स, एक साधं एखाद्याचं पुस्तक, एखाद्याची गृहपाठाची वही गेला, रात्रीच्या 10 वाजता रामकृष्णनगरला जायला लागतं, शिवाजीनगरला जायला लागायचं, उमरजला जायला लागायचं. आणायचं कसं? फोन सध्या नाही, फोनचं माध्यम नाही. उद्या तर गृहपाठ आहे, मग त्या मित्राकडे जायचं. एखाद्या दिवशी तर आम्हाला उशीर झाला शाळेतनं, आज तुम्हाला काय लगेच तुम्ही सर्च करता. तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला पोषण आहार आहे, तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला चांगले सुंदर कपडे आहेत. इथं एकही विद्यार्थी असा नसणार आहे की त्याच्या पायात चप्पल नसणार आहे. आमच्या काळात 80% मुलांना चप्पलच माहित नव्हती, बूट माहित नव्हता. एक पेन वर्षभर रिफिल फक्त बदलायच्या, 50 पैशाला रिफिल असायचे. आता 200-100 रुपयाचा पेन वापरते ती गोष्ट वेगळी आहे. ह्या भौतिक सुविधा देखील तुम्हाला कधी कधी अडचणीत आणू शकतात, तुम्हाला प्रगतीपासून वंचित ठेवू शकतात. तुम्हाला भूक माहित नाही, घरी जेवाय मिळालं नाही तर मिळतं जेवण, मार मिळत नाही, घराचा मार नाही, शाळेत छडी हद्दपार झालेली आहे. तुम्ही घडणार कसं? ह्या देशामध्ये एक सर्वे झालेला आहे, एज्युकेशनल सर्वे. 100त जर चौथीमध्ये जर 100 मुलं असतील तर पदवीधर होईपर्यंत फक्त 12 मुलं असतात. 100तले 12 मुलं फक्त योग्यतेचे ठरतात, पदवीधर ठरतात, एम्प्लॉईज ठरतात, उद्योजक ठरतात, कलाकार ठरतात, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जातात. आणि बाकी राहिलेले मजूर, व्यसनी, आत्महत्याग्रस्त, वैकल्पग्रस्त, व्यसनाधीनता, मजूर, कलर काम, MIDC. मग हा 12% रेशो 30% कसा जाईल? मी आल्यापासून तुमचं बघतोय मी या ठिकाणी की तुम्हाला ते आदरयुक्त भीती नाही. अशा कार्यक्रमात देखील मुलांना मारावं लागतं. 7-8 मुलांनी मार खाल्ला. आज देखील आम्हाला 75 वर्षानंतर लिहावं लागतं, फुले तोडू नये. नाही लिहिलं तर फुलं तोडणार का? येथे थुंकू नये लिहावं लागतं. स्वातंत्र्याला 77 वर्ष झाल्यानंतर देखील एखादा देश विकसित कसा असतो माहिती आहे? शिक्षित, प्रशिक्षित कसा असतो कसा ओळखायचा माहिती आहे? त्या देशातलं बाथरूम जसं खाजगी आहे तसंच सार्वजनिक ठिकाणची बाथरूम असतात, तो देश विकसित असतो, तो देश संवेदनशील असतो, तो देश सृजनशील असतो, तो देश बलाढ्य असतो. आमचा देश जावा कधी सिव्हिलच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन सरकारी बाथरूम बघा, ग्रामपंचायतीची बाथरूम जाऊन बघा. एवढा मी मायक्रो लेवलला मी स्टडी करतो या संदर्भात आहे. आपण सृजनशील. हे घाण करणारे काय पाकिस्तानची मंडळी आहेत, ब्रिटनचे आहेत, अमेरिकेचे आहेत.
मग तुम्ही लहानपणापासून ग्रॅज्युएट होतोवर जी एवढी एवढी पुस्तक वाचली, एक मुलगा कमीत कमी 6 पुस्तक वाचतो, तो ग्रॅज्युएट होतोवर कमीत कमी 150 पुस्तकाचं ज्ञान घेतो आणि कमीत कमी 70 शिक्षक त्याच्या हातून जातात. आणि काय शिकताय तुम्ही तर बेशिस्तपणा. काय शिकताय तुम्ही? व्यसनाधीनता. काय शिकताय तुम्ही? राष्ट्राबद्दल कुठलीही तुम्हाला अभिमान नाही, स्वाभिमान नाही, जागरूकता नाही. 2300 वर्षानंतर तुम्हाला हे शिक्षण मिळालेलं आहे. किती वर्षानंतर? माझ्या आजोबाला शिकण्याची इच्छा होती, प्रवेश नाही, शाळा नाहीत, इथल्या धर्मव्यवस्थेनं, इथल्या त्या काळातल्या मोगलाई परत असेल त्या काळातली शिक्षण नव्हतं. महात्मा फुले ज्या वेळेस 1 जानेवारी 1848 ह्या देशातली पहिली शाळा काढलेली आहे, त्याच्या अगोदर एक घटना घडलेली आहे. परांजपे नावाच्या एका लग्नात महात्मा फुले गेलेले आणि महात्मा फुल्यांना त्या वरातीतून हाकलून दिलं. आणि फुले एका झाडाखाली गंभीर होऊन विचार करत बसलेत की अरे मी ह्या देशातला, मी एकाच धर्मातला, मी फुले आहे, माझा उद्योग आहे, मी हुशार आहे, मी कॉन्व्हेंटचा विद्यार्थी आहे, मी ब्रिटिशांच्या शाळेत शिकतो, मी गोरा गुंटा आहे, मला हाकलून का दिली? त्याच वेळेला दोन अस्पृश्य लोक एका झाडाखाली त्या महात्मा फुल्यांच्याकडं, ज्योतिरावाच्याकडं बघून हसत होते, दात काढत होते. काय करत होते? हसत होते, दात काढत होते. तात्यांना असं वाटलं, म्हणजे फुल्यांना तात्या म्हणायचे. ज्योतिराव म्हणले, मला फक्त वरातीतून साईडला काढलं तर माझा स्वाभिमान जागृत झाला, मला झोप येईना, मला समजेना काय. आणि हे दोघं हसतात. अरे इकडे या, माझ्यावर तुम्ही दात काढताय, मला चिवडवताय तुम्ही. ते दोन अस्पृश्य लोक काय म्हणले माहित आहे? अरे ज्योतिरावा, तुला फक्त वरातीतून हाकलून दिलेलं आहे तर तू एवढा टेन्शन मध्ये आलेला आहे, एवढा गंभीर झालेला आहे. अरे आमच्याकडे बघ, कपडे नाही, गळ्यात गाडगी, मागे झाडू, आम्हाला काही वाटत नाही. आमच्यापेक्षा तर तू बरा आहेस आणि तू टेन्शन मध्ये आलेला आहे. फुल्यांनी रात्रभर विचार केला, चिंतन केलं, मनन केलं आणि ह्या जगातला एक सिद्धांत जन्माला आला, एक फिलॉसॉफी जन्माला आली. आणि ती फिलॉसॉफी, तो सिद्धांत काय आहे? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र बसले. त्यानंतर एका अविद्येने केली.
मला स्वाभिमान का कळाला, मला सन्मान का कळाला, मला प्रतिष्ठा का कळाली? मी शिक्षण घेतो. हे शिक्षणच नाही ह्यांना, ह्यांना मान नाही, सन्मान नाही, गुरागत जनावरागत राहतात, ह्यांना कसलाही प्रतिष्ठा नाही, ह्यांना त्याचं काहीच वाटत नाही. मग ह्यांच्यामध्ये विद्या नाही, मग मला विद्यासाठी काम करावं लागेल. आणि मग त्यांनी शाळेत निर्माण केलेलं आहे 1 जानेवारी 1848ला 2500 वर्षानंतर शिक्षणाची आम्हाला कवाडं खुली केली. आज काय प्रॉब्लेम आहे? आहे तर कुठला विद्यार्थी, अरे तू ह्या जातीचा पुस्तक वाचू नको, अरे तू ह्या धर्माचा पुस्तक वाचू नको, शाळेत येऊ नको. एका विद्यार्थ्याला म्हटलं जातं? नाही म्हटलं जात. झपाटल्या का तुम्ही ते वाचन केलं पाहिजे. का तर आमच्या मागच्या 500 पिढ्या शिक्षणापासून वंचित राहिलेल्या आहेत. एखादा उपाशी माणूस जसा 10 दिवस उपाशी असतो तसा 11व्या दिवशी किती जेवण करतो माहिती आहे? पोट भरून जेवण करतो. का तर तो 9 दिवस उपाशी आहे. तसा हा भारत ज्ञानापासून 2500 वर्ष उपाशी होता. झपाटल्या का तुम्ही वाचन केलं पाहिजे, ज्ञान घेतलं पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे, अवांतर वाचन केलं पाहिजे. तुम्ही किती शाळेत असता माहिती आहे? माहिती आहे का तुम्ही किती वेळ शाळेत असता? 365 दिवसापैकी फक्त 200 दिवसाची शाळा असते. ह्या 200 दिवसामध्ये 10 ते 5 6 तास, त्यामध्ये पोषण आहार, जेवणाची सुट्टी, प्रार्थना वगैरे वगैरे वगैरे, ह्यातले 2 तास मायनस, 40 मिनिटाचा 45 मिनिटाचा तास, सरासरी फक्त 4 तास टीचिंग होतं. म्हणजे 800 तास तुम्ही फक्त शिक्षण घेताय. किती?
800 तास.
आणि वर्षाचे तास किती आहेत? 24. 365 गुणिले 24, 8740 तास आहेत. टीचिंग फक्त 7.5%, जास्तीत जास्त 10% एक्स्ट्रा तास घेऊन 90% तुम्ही घरीच आहात. तुम्हाला 3 ठिकाणी तुम्हाला संस्कार मिळतात. एक समाज, 2 तुमचं कुटुंब आणि 3 शाळा. शाळेत तुमचा वेळ किती आहे? 5 तास. आणि समाजात वेळ किती आहे? 19 तास. म्हणजे प्रभाव कुणाचा पडणार आहे? मी अतिशय महत्वपूर्ण पुढची 5 मिनिटं सांगणार आहे तुम्हाला. हा देश तुमच्यावर अवलंबून आहे. ज्या देशातले शिक्षण व्यवस्था, ज्या देशाची तरुण व्यवस्था विज्ञानवादी बनते, कर्मकांडातून मुक्त होते, शिक्षणावर भर देते, तो देश जगाचं नेतृत्व करतो. ह्या देशाचं नेतृत्व होतं. नालंदा, तक्षशिला, अवंतिका युनिव्हर्सिटी होत्या. ज्यावेळेस अमेरिकेमध्ये एक अंगणवाडी नव्हती, हे वाक्य लिहून घ्या, ज्यावेळेस अंगणवाडी नव्हती अमेरिकेमध्ये, त्यावेळेस ह्या भारतात युनिव्हर्सिटी होत्या, नष्ट झाल्या त्या.
इथं कोणी एखादा विद्यार्थी कमी शिकलेला आहे, कमी हुशार आहे, जास्त हुशार आहे असं नसतं. तुम्ही कुठल्या तरी एका क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलं असतं, तुम्हाला ते माहीत नाही. तुम्हाला एक उदाहरण देणार आहे मी. थॉमस एडिसन माहित आहे? थॉमस एडिसन कोण?
हो.
हा बल्ब ट्यूब आहे ना, त्याचा शोध लावला. थॉमस एडिसन शाळेमध्ये असताना त्यांच्या शिक्षकांनी, वर्ग शिक्षकांनी एक पत्र लिहिलं. ते पत्र लिफाफ्यामध्ये टाकलं आणि तो लिफाफा थॉमसच्या ताब्यात दिला आणि त्यांना सांगितलं त्या विद्यार्थ्याला, उदाहरण व्यवस्थित आहे का तुम्ही? आणि तो विद्यार्थी थॉमस एडिसननं ते पत्र घेतलं आणि आपल्या आईला दाखवाय गेला. शिक्षकांनी सांगितलेलं हे पत्र फक्त आईला द्यायचं. तो म्हणला ठीक आहे. आईला म्हणतो, आई माझ्या क्लास टीचरनी मला हे पत्र दिलेलं आहे तुझ्यासाठी, तू हे वाच. तो असा साईडला बसतो आणि ती आई पत्र वाचते. तुमचा मुलगा थॉमस अतिशय बुद्धिमान आहे, अतिशय हुशार आहे आणि त्याला शिकवण्या इतपत आमची शाळा कमी पडते, त्याला कुठल्या तरी दुसऱ्या शाळेत टाका, त्याची गैरसोय होते इथं. तो फार बुद्धिमान आहे, तो फार चतुर आहे आणि त्याच्या बुद्धांकापुढं आमची बुद्धिमत्ता कमजोर आहे, तर त्याला कुठल्या तरी दुसऱ्या शाळेत टाका, तर तुम्ही त्याची जबाबदारी घ्या. असं बोलतो तर थॉमसचा आत्मविश्वास इतका प्रचंड वाढतो, एवढी त्याच्यामध्ये इतकी नेतृत्व गुण किंवा एवढी त्याच्यामध्ये त्याचा विवेक जागृत होतो आणि तो अभ्यासाला लागतो. मोठमोठ्या प्रयोगशाळेमध्ये शास्त्रज्ञ प्रत्येक पुस्तक वाचून करतो, प्रत्येक ठिकाणी अनेक शाळा बदलतो, टेलिफोनचा शोध लावतो, लाईटचा शोध लावतो, प्रयोगशाळेमध्ये तासन तास बसत होता. आणि एक दिवशी आईचं निधन होतं. आईचं निधन झाल्यानंतर त्या आईचं कपाट शोधतो, त्या कपाटामधलं पत्र सापडतं आणि ते पत्र वाचतो आणि त्या पत्र वाचता वाचता त्याच्या डोळ्यातनं अश्रू येतात. त्या पत्रात काय लिहिलेलं माहिती आहे? तुमचा मुलगा मतिमंद आहे, तुमचा मुलगा खोडकर आहे, तो सतत चिंतनमध्ये करतो, अभ्यासावर लक्ष देत नाही, आमच्या शाळेची गुणवत्ता कमी होऊ शकते, आमच्या शाळेमध्ये असणारा प्रोटोकॉल पाळत नाही, ह्याच्यामुळे आमच्या शाळेची बदनामी होईल, तरी आम्ही त्याला ह्या शाळेतून काढून टाकत आहे, त्याबद्दल क्षमस्व.
आईनं जर त्यावेळेला ती जर प्रक्रिया बदलली नसती तर तो थॉमस जन्माला आला नसता, शास्त्रज्ञ म्हणून ओळख झाली नसती. क्रांतिकारक काय होती ती, जसं की तुम्हाला माहिती आहे जेम्स वॅट. जेम्स वॅट घरामध्ये किचनमध्ये आई भात शिजत घालत असते आणि थरथर थरथर तबगडी वाजते. आईला म्हणतोय काय, अरे काय नाही, वाफेमुळे ही तबगडी थरथर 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 उडते. त्याला आश्चर्य वाटतं की वाफेत एवढी ताकद असू शकते. संशोधन केलं, ह्या टोपातली एवढी वाफ ते थाटी किंवा ते तबगडं बाहेर पाडू शकतो, एवढी वाफेत ताकद आहे. एका गोष्टीवर त्यानं विचार केला, चिंतन केलं, मंथन केलं आणि वाफेवरची इंजन आणि वाफेवरची रेल्वे पहिली काढली. संशोधन वृत्ती, तर्क. मी तर माझ्या आईला विचारलं लहानपणी, आई नारळात पाणी का असतं? आई काय म्हणली? देवाची करणी आणि नारळात पाणी, शास्त्रज्ञ ठार. मला 11वीत असताना आमच्या देशमुख सरांनी उदाहरण द्यायचे की आमच्या एखाद्या मुलाने जर संशोधन वृत्तीने काही विचारलं तर त्याच्याकडे चुकीच्या नजरेनं बघितलं तर तुला काय कळतंय, गप्प बस. आमच्या इकडची मुलं माहिती आहे का भारतातली, जेव्हा बैल बनवतात ना मातीची, तेव्हा ब्रिटनचा, जपानचा, तैवानचा, कोरियाचा, चीनचा, थायलंडचा तो सॉफ्टवेअर तयार करत असतो. म्हणजे आम्ही भांडी कुंडी करतो ना मातीची, मातीचा चेंडू, मातीचा आंबा, मातीची काकडी, मातीचा बैल, माहिती आहे ना? त्या वयात ती मुलं काय करतात का, तिथला शिक्षक स्वातंत्र्याचा आनंद घेत आहे. त्या शिक्षकाला फक्त शिक्षण, टीचिंग म्हणजे टीचिंग, नॉन टीचिंगचं एक देखील काम नाही, अशैक्षणिक एक सुद्धा काम नाही. ही हा देश तुम्हाला घडवायचे आहे. एका मंत्र्याला तिथं एवढा दर्जा नाही तेवढं तिथं शिक्षण व्यवस्थेला दर्जा आहे, एवढा प्राध्यापकाला तेवढा दर्जा आहे. 2017ला सागर डिलक्समध्ये थायलंडचे काही प्रचारक आले होते. थायलंडचे प्रचारक की ज्यांचं महिन्याला पेमेंट 2.5 लाख रुपये असेल, किती भारतीय. तुम्हाला उदाहरण जाणूनपूर्वक सांगतोय मी. आणि माझा तिथं मित्र मॅनेजमेंटमध्ये होता सागर डिलक्सला, आणि तो म्हणला तुला एक चांगली संधी आहे, त्यांना भेट, कसं बोलतात कसं वागतात, सूट बूट घातलेले तिसऱ्या मजल्यावर. आणि त्या व्यवस्थापकाने एक उदाहरण सांगितलं, 2.5 लाख पेमेंट घेणारा एक ब्रिलियंट उद्योजक तिसऱ्या मजल्यावर खाली पायरी उतरत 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 आल्यानंतर दुसऱ्या मजल्याची पायरी संपताना त्याच्या लक्षात आलं की त्याच्या बुटाला एक चिकट टेप लागलेली आहे. बुटाची चिकट टेप बघितली, चिकट टेप काढली, तशा त्या राहिलेल्या उरलेल्या वरच्या सगळ्या मजल्यावर गेला आणि आपल्या खोलीतल्या डस्टबिनमध्ये ती चिकट टेप टाकली. हे शिक्षण आहे. मी काय केलं असतं माहिती आहे? तिथंच कुठेतरी भीतर चिटकून खाली उतरलो. मानसिकता आहे. मी माझं मी उदाहरण सांगतोय, इतरांचं नाही सांगणार. माझी एवढी मानसिकता नाही ना तर परत 18-19 पायऱ्या वर चढा, डस्टबिनमध्ये टाका, किंवा शिपायाला सांगितलं असतं, तो बुटच काढ, तू माझं काम नाही, तू माझा नोकर आहे. ह्याला सृजनशीलता म्हणतात, ह्याला वक्तशीरपणा म्हणतात, ह्याला डिसिप्लिन म्हणतात, ह्याला समय सूचकता म्हणतात. इथं बसणारी मुलं किती वेळेवर प्रेम करतात. तुम्ही जर वेळेवर प्रेम केलं नाही ना तर वेळ तुमच्यावर प्रेम करणार नाही. तुम्ही जर वेळेचा सन्मान केला नाही तर वेळ तुमचा सन्मान करणार नाही. तुम्ही जर वेळेचा अपमान केला, वेळ तुमचा अपमान करणार आहे. हे लक्षात घ्या. वर्तमानात वेळेचं काय करायचं हे जर तुम्ही आता ठरवलं नाही ना तर भविष्यात तुमचं काय करायचं ते वेळ ठरवेल. तुमचं सौंदर्य तुमच्या ज्ञानावर अवलंबून आहे. सौंदर्य फार काळ टिकणार नाही, वयाच्या मनात निघून जाणार, पण ज्ञान दिवसेंदिवस दिवसेंदिवस ते वाढत जाणार आहे. आज शिक्षक दिन आहे. जाणीवपूर्वक मी तुम्हाला सांगतोय की शिक्षकांचा सन्मान करायला शिका, शिक्षकांचा आदर करायला शिका. आणि इथं एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आज गेल्या गेल्या घरी आपल्या वहीत फ्रंट पानावर लिहा, मी शिकायला जातो आणि मला शिकायचं आहे, मला माझ्यासाठी शिकायचं आहे, मला या देशासाठी शिकायचं आहे. आईला समाधान वाटावं, बापाला समाधान वाटावं, पालकांना समाधान वाटावं, मामाला समाधान वाटावं, मॅडमला समाधान वाटावं, शिक्षकांना समाधान वाटावं म्हणून शिक्षण जर तुम्ही घेत असाल तर तुम्ही कधीही प्रगतशील होणार नाही. आईला वाटतंय म्हणून शिक्षण घेणार तुम्ही, मग तुम्हाला स्वतःची टर्मिनॉलॉजी तुमची काहीच नाही का? शिक्षकांच्या भीतीपोटी तुम्ही अभ्यास करणार का? मॅडमला आदर वाटावं म्हणून तुम्ही अभ्यास करणार का? म्हणजे एसटी मध्ये बसल्यानंतर हा गावातली 10 मुलं आहेत, पालक आहेत, मग एसटी मध्ये अभ्यास असं करणार का? काय अभ्यासाची डेफिनेशन काय? अभ्यास म्हणजे काय? शिक्षण म्हणजे काय? वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व. त्यामुळे इथं 373 विद्यार्थी आहेत. मी तुम्हाला आत्ता सांगतो, फक्त 65 ते 70 मुलं घडणार आहेत.
वरची. मग तुम्हाला त्या राहिलेल्या 300 मध्ये जायचं आहे का त्या 73 मध्ये जायचं आहे की जिथं मान आहे, जिथं सन्मान आहे, जिथं प्रतिष्ठा आहे, तिथं शिक्षण आहे, तिथं ज्ञान आहे, तिथं तुमच्या बुद्धिमत्तेची किंमत होणार आहे, तिथं तुमच्या ज्ञानाची किंमत होणार आहे. तुम्हाला कोणतरी मार्गदर्शक मानणार आहे, तुमचा कोणतरी सल्ला घेणार आहे.